नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचं शिर्डीमध्ये शिबिर होत आहे आणि जितेंद्र आव्हाड सर्व पत्रकारांशी बोलत आहेत, शेवटी माझ्याशी बोलत आहेत. सर, शिबिर होत आहे, कार्यकर्ते जमलेले आहेत, इथून काय संदेश देशभरातील राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जाणार आहे?
काय तुम्ही ताकद तुम्हा तुमची ताकद एकत्र करा आणि राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त जागा निवडून येतील आणि धर्मनिरपेक्ष महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्राला सावरण्याचं काम तुम्ही करा, हा संदेश दिला जातोय.
एकीकडे अजित पवार गटाचे जे काही प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे यांनी राज्यभरात मेळावे घ्या असा आदेश दिलाय. इथून लोकसभा निवडणुकीची रणनीती काही ठरणार आहे का?
अहो, त्यांना जागा किती मिळणार ते तर बघू द्या आधी.
तुमचं महाविकास आघाडीचं काही जागेचं ठरलंय?
आमचं स- आमचं ठरलंय.
जे काही सर्वे आलेत सी वोटरचा वगैरे तुम्ही मगाशी उल्लेख केला, देशभरात भाजपची चर्चा होते पण महाराष्ट्रात महाविकास आघाडीची चर्चा होते, यामागची कारण?
महाराष्ट्राचे लोक सूर्याजी पिसाळांच्या अवलादांना मतं देणार नाहीत. महाराष्ट्राच्या मातीला गद्दारी आवडत नाही, त्यामुळे गद्दारांनी सावध राहावं.
तुम्ही आता म्हणालात की त्यांना जागा किती मिळणार म्हणजे अजित पवारांना, तुम्हाला सध्याच्या राजकीय परिस्थितीत अजित पवारांचं भविष्य नक्की काय वाटतं?
मला काय वाटत नाही बा, ते ते प्रधान पंतप्रधान सुद्धा होऊ शकतात. आपल्याला काय करायचंय? ज्या वाटेला जायचं नाही ती वाट विचारा कशाला? आयुष्यात परत कधी त्यांच्याकडे जायचंच नाहीये तर विचारा कशाला? आपला निर्णय झालेला आहे ना, बस.
एकीकडे तुम्ही असं म्हणाले आता की शरद पवारांचं घर फुटलेलं आहे, पण सुप्रिया सुळे आणि
हे बघ, शरद पवारांचं घर फुटलेलं आहे, घर वेगळं, नाती वेगळी, पण राजकीय दृष्ट्या दोघंही एक दुसऱ्यांच्या विरोधात आहेत आणि ते परत कधी एकत्र येणार नाहीत.
ठीक आहे. शेवटचा प्रश्न असा आहे सर की ज्या काही निवडणुका भविष्यात होणार आहेत आता, त्या निवडणुकांमध्ये रा- महाविकास आघाडीमध्ये काही जागा वाटपाचं सूत्र वगैरे ठरलेलं आहे?
आमचं सगळं ठरलंय, फक्त पत्रकारांना सांगणार नाही.
आणि जयंत जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यात वाद आहे असं विरोधक म्हणतायत. संघर्ष यात्रा निघाली होती रोहित पवारांची, त्यानंतर अशी चर्चा सुरू झाली आहे का महाराष्ट्रात?
अहो, विरोधक काय म्हणतात त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर द्यायला थोडी तयार आहे, असं काही नाही.
पण असं काय आहे का?